आज आपण इथे मस्तपैकी गावरान पद्धतीने काळ्या मसाल्याची चिकनची भाजी बनवूयात. तर चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. इथे मी स्वच्छ धुवून chicken घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू पिळूया, आलं लसूण पेस्ट, हळद, धनेपूड, लाल मिरची पावडर आणि थोडासा घरचा मसाला टाकूया आणि chicken मसाला आणि कोथिंबीर आणि मीठ आणि थोडीशी तेलाची धार. आणि हे सगळं आपण एकजीव करून 15 ते 20 मिनिट मॅरिनेशनसाठी ठेवूया. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 तास ठेवलं तर अजून छान चव येईल भाजीला. इथे मी गॅसवर एक मोठ्या आकाराचा कांदा भाजायला ठेवला आहे. खोबरं पण आपण भाजून घेऊ. अशा प्रकारे आपलं कांदा आणि खोबरं भाजून झालं. गॅस चालू करून घेऊ आणि कढई ठेवू त्याच्यावर. कढई चांगली तापली की त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकूया. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चांगला परतून झाला आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून तिचा पण कच्चेपणा जाईपर्यंत परतून टोमॅटो टाकायचं, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि आत्ता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, कारण मिठामुळे टोमॅटो लवकर मऊ होतात. आपलं टोमॅटो पण छान मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं chicken टाकूया आणि chicken पण चांगलं परतून घेऊया. आपलं मस्त आता एकजीव झालेलं आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं वाफळून घेऊया. पाणी बिलकुल पण टाकायचं नाही आता, त्याचं त्याला पाणी सुटेल. मग अशी भाजलेला कांदा, खोबरं, लसूण मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपला असा इथे मसाला वाटून झाला आहे.
कढई चांगली तापलेली आहे आपली इथे. याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकूया. झालं की लगेच केलेला मसाला, खोबरं भाजल्यामुळं मसाल्याला असा जरा काळपट कलर आलेला आहे. चला तर आपण आपलं chicken पाहूया शिजले का. हा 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 हा, काय मस्त chicken पण आपलं इथे शिजून तयार आहे. आपण आता गॅस बंद. मसाला आपला छानपैकी इथे परतून झालेला आहे. कडेने पहा इथं कसं तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. इथे मी लाल मिरची पावडर, घरचा मसाला, थोडा गरम मसाला, धनेपूड आणि chicken मसाला घेतलेला आहे. मसाले जरा आता कमीच टाकायचे कारण आपण मॅरिनेशन करताना मसाले टाकलेले आहेत. हे पण आता परतून घ्यायचे चांगलं. ज्या कढईमध्ये आपण chicken शिजवलंय त्याला पण पहा किती तेल सुटलेलं आहे मस्तपैकी. आता याच्यामध्ये मी मध्ये जो आपण मसाला परतलाय तो इकडे घेणार आहे. मस्त इथे पण chicken ला सगळा मसाला लावून परतून घ्यायचा. आपला मसाला पूर्ण chicken ला आपल्याला पातळ करायचं, त्याच्यामुळे आता आपण गरम पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. मस्त उकळी आली आता आपल्या भाजीला. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. जरा 5 मिनिटं अजून उकळी येऊन द्यायची. मी जरा पातळच भाजी केली आहे कारण मी भाकरी बनवणार आहे आणि अशी काळ्या मसाल्याची भाजी पातळच छान लागते भाकरीबरोबर. आणि ह्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून 5 मिनिटं शिजून देऊया. तयार आहे इथे आपली मस्त काळ्या रश्श्याची गावरान पद्धतीची chickenची भाजी. आता आपण याला सर्व करून घेऊया. गॅस बंद करूया. तर्री पण पहा काय मस्त आलेली आहे. एक भाकरीच्या ऐवजी माणूस अशा भाजीबरोबर आरामात 2 भाकरी खाईल.
तुम्ही पण अशा पद्धतीने घरी नक्की भाजी बनवून पहा आणि अशा भन्नाट रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. Thank you. Bye.